प्रसिद्ध आंगणेवाडीच्या जत्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. येत्या 22 फेब्रुवारीला आंगणेवाडीची जत्रा होणार आहे. 8 रांगांमधून भक्तांना आई भराडीचं दर्शन मिळेल. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी भराटी मात्रेचा जत्रोत्सव 22 फेब्रुवारीला होतोय.
तयारी आंगणेवाडी विकास मंडळाने आणि ग्रामस्थांनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी केलेली आहे. या ठिकाणी 8 लाईन ठेवलेले आहेत. एक 2 जनरलसाठी आहे, 2 VIPसाठी आहे, एक मंत्र्यांसाठी आहे, यांच्यासाठी आहे, एक मुखदर्शन आहे आणि एक तुला करतात त्या ठिकाणी परत लाईन न लावता तुला केल्यानंतर परत तिथल्या तिथे दर्शन घेण्यासाठी अशा प्रकारे लाईन झाली आहे. जिल्हाधिकारी पाटील साहेबांनी या ठिकाणी 1 तारीखला सभा घेतलेली होती, त्यांनी सर्व आढावा घेतला, सगळ्या डिपार्टमेंटला बोलवतो. त्याचप्रमाणे 6 तारीखला या ठिकाणी मालवण तहसीलदार वर्षा झालटे भोसले यांनी या ठिकाणी सर्वांची सभा घेतली.